बारामतीमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. बारामतीमध्ये तरुणांच्या त्रासाला कंटाळून एका विद्यार्थिनीने आत्महत्या केली आहे. लग्न न केल्यास वडिलांना मारण्याची धमकी तरुणाकडून देत येत होती. चारही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आपल्याशी लग्न कर, नाही केलं तर तुझ्या आई वडिलांचं मुंडकं उडवीन अशी धमकी दिल्यामुळे कोऱ्हाळे खुर्द येथील दहावीच्या परीक्षा दिलेल्या एका शाळकरी मुलीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. पंधरा वर्षीय मयत मुलगी दहावीच्या वर्गामध्ये शिकत होती. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नवनाथ, नेमका काय प्रकार घडलाय?
अ, नक्की जान्हवी, काल बारामतीमध्ये अ, कोऱ्हाळे बुद्रुक या ठिकाणी अ, अल्पवयीन मुलगी जी आहे ती शाळकरी मुलगी अ, दहावीत शिकत होती आणि दहावीची परीक्षा जा, जा, अ, असल्यानंतर त्या मुलीला मुलीला अ, जे त्या गावातील तिच्या गावातीलच ती मुलं जी आहेत ते छेडछाड करत होती. अनेक वेळा तिला धमकी देखील देत होती, तू माझ्याशी लग्न कर नाहीतर तुझ्या आईवडिलाचं मुंडकं उडवीन, अशा पद्धतीची धमकी जे सातत्याने जे आहे ते मुलं देत होती. यामुळे या त्रासाला जी मुलगी जी आहे ती कंटाळलेली होती. तिने अनेक वेळा अ, त्या मुलाला सांगितलेलं होतं की तू मला त्रास देऊ नको, मात्र ती मुलं अ, सातत्याने त्या मुलीला त्रास देत होते, तिचा पाठलाग करत होते आणि त्याच मानसिक त्रासाचा अ, त्रस्त होऊन त्या मुलीने अ, आत्महत्या केल्याची माहिती जी आहे ते समोर आली. यानंतर अ, आरोपीला अ, पोलिसांनी अटक देखील केलेली आहे. खरं तर अशा पद्धतीने अल्प अल्पवयीन मुलीला अ, सातत्याने त्रास देऊन तिला आत्महत्येस प्रवृत्त केलेलं आहे.
जी
यामुळे बारामतीमध्ये अशा पद्धतीने जे घटना घडलेली आहे यामुळे एकंदरीतच ही म-, धक्कादायक घटना अ, झाल्यामुळे बारामतीत खळबळ उडाली आहे. जान्हवी.
जी धन्यवाद नवनाथ दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.